नमस्ते, लोकमान्य न्यूज डिजिटल मिडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. Kolhapur च्या राजकारणामध्ये सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचं नाव घेतलं आणि Kolhapur मध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये ते नाव माहीत नाही असं व्यक्ती सापडणं फार मुश्किल आहे. आणि त्याच व्यक्तीबरोबर तेवढ्या संयमीपणे, शांतपणे राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांचे अत्यंत निष्ठावंत असे सवंगडी madhukar ramane साहेब यांची आज आपण खास मुलाखत घेतोय. ते आज आपल्यासमोर अनेक गोष्टी, ते राजकीय डावपेच असतील, बंटी साहेबांच्या बरोबरचे नाते असेल, या संदर्भात ते आज आपल्याला बोलणार आहेत. नमस्ते साहेब.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांसाठी आज एक सुनेरा मौका आहे आणि तुमच्यासारखं राजकारणामध्ये एक मुरब्बी असं मातबर असं नेते मंडळी किंवा तुमचं नेतृत्व हे Kolhapur नं पाहिलेलं आहे आणि आज आम्ही ठरवलं की अशा एका नेतृत्वाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणायचं आहे. आजच्या हालचाली राजकारणाच्या बघितल्या तर आपण मगाशी बोलताना आणि म्हटलो की पूर्वीचं राजकारण आत्ताचं राजकारण यामध्ये फार मोठं दरी पडलेली आहे किंवा ते पूर्ण राजकारण बदललेलं आहे. आणि ते तुमच्या गोटातून म्हणजे तुम्ही पहिल्या पटीतले जे नेते मंडळी होता त्या काळाचं जो राजकारण आहे ना आत्ताच्या राजकारणामध्ये फार फरक जाणवतोय आणि त्याची तुमच्या मनात कुठं खंतही आहे, म्हणून मी आज तुमच्याशी खास बोलतं करण्यासाठी आलो. तर त्याविषयी भावना, तुमचं राजकीय जे कारकीर्द आहे ती कशी चालू झाली आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी खरं म्हटलं तर Kolhapur आत 20-25 वर्षापूर्वी इथं जे आलो ते काय कुठलं राजकारण किंवा काय करायचं म्हणून आलो नाही. मी एक सर्वसामान्य ग्रामीणमधला साधा कार्यकर्ता, पूर्वीपासून समाजामध्ये काम करण्याची आवड या भावनेतून मी खरं म्हटलं तर पूर्वी आलो Kolhapur आत. त्यावेळेला पहिल्यांदा एक शाहूमिलचा कामगार म्हणून मी इथं Kolhapur ला आलो आणि हे करत असताना 2005 साली मी नगरसेवक होणार आणि आत्तासुद्धा आहे असं मला कधीच जाणवलं नाही. याचं कारण म्हणजे मी इथं नोकरदार म्हणून आला असताना बाबा मी नगरसेवक होईन, पुढं मी विरोधी पक्षनेता होईन, त्याच्यानंतर 2-3 वेळा निवडून येईल असं आमच्या स्वप्नातही नव्हतं. पण 2005 साली सर्वसामान्यातला एक नगरसेवक व्हावा म्हणून लोकांनीच मला अगदी आग्रहानं निवडणुकीला उभा केलं. माझ्याकडे प्रचारला सुद्धा अशी 50-50 माणसं नव्हती आणि त्यावेळेला मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो. माझ्यासमोर मातंबर मंडळी होती, तरीसुद्धा सर्वसामान्य माणसाला निवडून द्यायचं काम 2005 साली त्या माझ्या वार्डातील अगदी सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसांनी मला निवडून दिलो आणि म्हणूनच मी इथंपर्यंत आज पोचलो. आणि हे करत असताना
आपलं जे वार्ड वगैरे आहे ते काही लोकांना, आमच्या दर्शक आहेत त्यांना काय माहीत नाही, या संदर्भात पण थोडंसं माहिती आहे.
हां, माझा वार्ड रायगड कॉलनी, मी खरं म्हटलं तर रायगड कॉलनीत राहतो आणि रायगड कॉलनीपासून कत्यानी कॉम्प्लेक्स असेल, नरके कॉलनी असेल, राजीव गांधीनगर असेल, NT Naik नगर असेल, जगताप नगर असेल, ही सगळ्या कॉलनी अगदी उपनगर म्हणजे पूर्वी इकडे काय नव्हतं, अगदी बकास होतं.
तुमचा वार्ड कसा, तुम्ही प्रथमतः कुठून निवडून आला?
आणि 2005 साली ज्यावेळी मी निवडून आलो त्यापासून लोकांच्यासाठी काय काम करता येईल, कॉलनी कॉलनीमध्ये मी सकाळपासून संध्याकाळ कधी पण लोकांनी फोन केला, मी रात्री 12 वाजता फोन करू द्या, कधी टायमिंग कधी तुम्ही खात्री करा, किती वाजता पण फोन करा, 1 मिनिटात मी फोन उचलतो. कारण एवढ्या रात्री माणूस फोन करणारा काहीतरी अडचण असल्याच्यावर फोन करणार नाही, ही आम्हालासुद्धा जाणीव असते. म्हणून आम्ही सतत लोकांच्यामध्ये काम करतो. आणि 2005पासून 2005ची निवडणूक असेल, 2010ची निवडणूक असेल, ह्या जनते, आमच्या कार्यकर्ते असतील, आमच्या भागातली नागरिक असतील, मंडळाचे कार्यकर्ते असतील, ह्यांनी मला अगदी म्हणजे अगदी चांगली साथ दिली आणि म्हणून जे मी या प्रभागामध्ये मी काम करू शकलो.
बंटी साहेबांचं आणि तुमचं एवढं घनिष्ठ नातं हे कसं तयार झालं आणि त्यांचं तुमच्या दोघांचं ते कुठं एकत्रीकरण, म्हणजे तुम्ही आलात एकत्र?
हां हां पण ती पहिल्यापासून आम्ही काँग्रेसला मानणारी माणसं असती आहोत. पूर्वी पक्षीय राजकारण नव्हतं, अपक्ष निवडून यायचे आणि नंतर ते गटतट व्हायचं. तर आता खरं म्हटलं तर बंटी साहेबांनी पक्षीय राजकारण आणलं असेल तर हे शहरामध्ये फक्त bantipatil साहेबांनी आणलं आणि बंटी साहेबांनी शहरामध्ये ते रुजवलं आणि म्हणून आता पक्षीय राजकारण झालं. पूर्वी कसं व्हायचं, अपक्ष निवडून यायचं आणि कुणीकडे पण कोण जायचं त्याचा काय ताळमेळ लागायचा नाही. पण आता पक्षीय राजकारण आल्यामुळं त्याच्यावर बंधन झालं आणि लोकांना इकडं तिकडं उड्या मारायचं जरा प्रमाण कमी झालं. आणि त्यापासून आम्ही काँग्रेस म्हणून काम करत असताना बंटी साहेबसुद्धा एक चांगलं काम करणारं नेतृत्व आहे. नुसतं शहरासाठीच नाही तर ते महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ते झंझावत म्हणून जे काम करतात ते सुद्धा वाकण्यासारखं आहे. आणि त्यांनी ध्यानीमध्ये नसताना सुद्धा आम्हाला 2015 साली आम्हाला आमच्या सूनबाईला आम्ही उभा केली.
आणि त्या निवडूनसुद्धा आल्या आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळ्यात कमी वयाची महापौर म्हणून अश्विनी रामाने यांना पहिल्यांदा आणि अगदी संघर्षामय असतानासुद्धा, कारण आता त्यावेळी भाजप हा जोरात तुम्हाला माहिती आहे भाजपचं राजकारण कसं आहे, आणि त्यांना तोंड देऊन सगळ्या पक्ष बाकीच्यांना तोंड देऊन सुनबाईला आम्हाला काम करायची संधी दिली आणि त्यामुळं त्यांचं माझं घनिष्ठ संबंध आलेत आणि त्यामुळं मी एकनिष्ठ बंटीसाहेब म्हणून आत्तासुद्धा काम करतोय आणि ह्याच्या पुढेसुद्धा मी काम करत राहीन.
नाही, पण मला असं जे प्रेक्षकांनाही तो प्रश्न पडणार आहे आता की तुम्हाला संधी दिली म्हणून तुम्ही बंटी साहेबांना म्हणजे एकनिष्ठ तुम्ही त्यांच्याबरोबर राहिलात, म्हणजे घराण्याला तुमची संधी दिली म्हणून एकनिष्ठ आहात का, का वेगळं काय नातं आहे तुमचं?
नाही नाही नाही, त्यांची काम करण्याची वाकण्यासारखी जी त्यांची पद्धत आहे ती आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन त्यांना कार्यकर्त्याला तयार कसं करायचं हे बंटी साहेबांचं वाकण्यासारखं काम आहे. मग प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी तुम्हाला पटणार नाही, एक एक साध्या कार्यकर्त्याला कुणाला दूध संघात गाठलं, कुणाला नगरसेवक केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, अशी त्यांची एक सर्वसामान्य माणसाला ताकद त्यांची जी आहे ती सर्वसामान्य माणसासाठी त्याचा वापर असतो, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर.
आता याला लागूनच एक प्रश्न तुम्हाला विचारणं गरजेचं आहे, कारण जे आता जो राजकारणाचे जे स्टेप येऊन Kolhapur मध्ये बसलेले आहे, बरीच लोक सत्तेच्या बाजूला परावर्तित झालेले आहेत.
हां
मग असा शंका किंवा असं मनात तुमच्या आलं नाही की आपण पण सत्तेबरोबर जावं, जेणेकरून तुमचाही यदाकदाचित लाभ झाला असता, विकासाचे कामं असतील किंवा अनेक काय अँगल असतील, असं तुमच्या मनात नाही का आलं की आपण सत्तेबरोबर जावं? कारण तुमच्या काही संबंधित लोक पण त्यामध्ये होती, मित्रत्वाचे संबंध पण होते तुमचे. मग त्या मित्रत्वाच्या संबंधातून किंवा प्रेमापोटी बंटी साहेबांना सोडून तुम्हाला दुसऱ्या सत्तेत जावं असं वाटलं नाही का?
हां, खरं म्हटलं तर सत्ता असो किंवा नसो, एकनिष्ठा ही महत्त्वाची असते आणि म्हणून माझ्या मनात ती कुठली शंका कधी तसं काय वाटलंसुद्धा नाही. मित्रत्वाचं जरी नातं असलं तरी मित्राचं मित्र वेगळे, मित्र म्हणूनच आम्ही राहू, पण पक्षामध्ये काम करत असताना मला कुठलेही पद असो नसो, पण एकनिष्ठ म्हणून आम्ही बंटी साहेबांच्यावर काम करू.
काम मला एक कसा आवर्जून तुम्हाला एक प्रश्न विचारावा असा वाटतोय आणि तो जनतेच्या मनात ही घर करून आहे, कारण आम्ही मीडियाचे प्रतिनिधी म्हणून फिरत असताना हा जो पार्ट आहे तो फार चर्चेला येत आहे आता सध्या. कारण मीडियाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा बघत असताना एखाद्या कार्यक्रमामध्ये किंवा एखाद्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी किंवा त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी नेत्यांच्यामध्ये उसनं आणलेला आत्मविश्वास आणि तो रिअल दिसणारा आत्मविश्वास हा फरक थोडाफार आम्हाला जाणवतो.
पण जी बैठक झाली आपली काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये, त्यामध्ये जो बंटी साहेबांच्यामध्ये आत्मविश्वास दिसत होता तो अतिशय भरून वाहत होता. मग ते जे बळ आहे, त्यांची जिंकण्याची जी इच्छाशक्ती आहे किंवा ते जिंकणार असा जो आत्मविश्वास आहे तो कसा त्यांच्यामध्ये आला असेल, त्याविषयी थोडंसं तुम्ही त्यांचे जवळचे म्हणून आमच्या दर्शकांसाठी जरा विस्तृतपणे सांगू शकाल तर बरं होईल.
त्यांचा आत्मविश्वास म्हणजे एकनिष्ठ म्हणून ज्यावेळी त्यांनी मेळावा घेतला काँग्रेस कमिटीमध्ये, तुम्हाला पटणार नाही, जो मेळावा असा भरगच्च झाला की त्या काँग्रेस कमिटीमध्ये माणसं फुल होऊन सुद्धा बाहेरसुद्धा माणसं तेवढीच होती, अशी परिस्थिती. म्हणजे बंटी साहेबांचा आत्मविश्वास आहे की कार्यकर्त्यावरनी पण त्यांचा विश्वास आहे. आणि बंटी साहेबांनी एकदा ठरवलं की ते करतात, ती त्यांची कामाची पद्धत आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या जोरावर त्यांचा अजूनही आत्मविश्वास आहे की बाबा काँग्रेस पक्ष कितीतरी आजची परिस्थिती जरी वेगळी असली तर ती उद्याच्या ह्याच्यात ते राहणार नाही, कारण तेवढा त्यांचा आत्मविश्वास आहे, तेवढी त्यांची काम करण्याची शक्ती आहे. सकाळी 7 वाजल्यापासून 6 वाजल्यापासून ते रात्री किती टायमिंग माहीत नाही, पण ते सतत कामात असतात आणि लोकांच्यात असतात, त्यामुळे त्यांचा तो आत्मविश्वास आहे. आणि त्या आत्मविश्वास ते सत्तेत आणतात आणि कार्यकर्त्यांच्या आणि आपल्या जनतेचे तेवढा त्यांचा विश्वास आहे.
नाही, पण त्याच्यातून आणखी एक दिसून आलं असं की आम्हाला बी ते आश्चर्य करण्यात होतं की ते म्हणाले की एखाद्यानं माझ्याशी जर दगाफटका केला, तुम्हाला जर जायचं असेल तर आत्ताच जावा, पण ऐन टायमाला शेवटच्या घटकेला जर तुम्ही माझ्याशी दगाफटका केला तर त्याच वार्डात मी थांबून तुमचा करेक्ट कार्यक्रम करेल. मग मी एक नेता म्हणून त्या वार्डात थांबलो तर मी त्या व्यक्तीचा करेक्ट कार्यक्रम करू शकतो. हा इतका आत्मविश्वास, त्याचं गुपित काय असू शकतं, हे याच्याविषयी पण तुम्ही जरा आमच्या दर्शकांना सांगू शकता.
नाही, त्यांची काय काम करण्याची पद्धत आहे, त्यांना करेक्ट कार्य करतो म्हटले म्हणजे त्यांना सांगण्याचा उद्देश होता की मला दगाफटका करू नका, तुम्ही ठीक आहे तुम्हाला जायचं आहे तुम्ही जाऊ शकताय, पण ऐन टायमाला निवडणुकीच्या तोंडावर जी प्रोसिजर जी असते उमेदवारी उभा करण्यापासून, आता तरी वार्ड 4-4 वार्डाचा 5-5 वार्डाचा एक वार्ड आहे, मग त्या परिस्थितीमध्ये उमेदवार उभा करत असताना त्याच्यात काय अडचणी असतात. मग ते ऐन टायमाला समजा एखादा उमेदवार तिथं समजा आत चुकून गेला तर तिथं दुसरा उमेदवार कोण तयार करायचा, उमेदवार भरपूर असतात पण ते ताकदवान ताकदीचा ही सगळी परिस्थिती असते. आणि म्हणून मला फसवण्यापेक्षा तुम्हाला जायचं जावा, काही अडचण नाही, पण करत असताना तुम्ही आत्ता जरी गेला तरी चालते, पण ऐन टायमाला ज्या निवडणुकीच्या तोंडावर इकडं उमेदवारची प्रोसिजर चालू असताना आणि उमेदवार काय काय फॉर्म भरल्यासुद्धा तुम्हाला माहिती आहे कशी परिस्थिती आहे, अशी पळवापळवी आता चालू आहे, हे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये घडते.
आज माणूस कुठं आहे, आज एका आणि उद्या कुठं असेल ह्याची काय आता नेम नाही, कुणाचाच नेम नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये तिने सूचना सांगून टाकलं, बाबा तुम्हाला जायचं आहे ना जावा, माझं कुणाला बंधन नाही, पण ऐन टायमाला दगाफटका करू नका, तुम्हाला जायचं आहे जावा, पण दगाफटका करू नका, एवढीच ते हा त्यांचा उद्देश आहे.
करू नका. हा त्याच्या मागचा हा उद्देश होता की तुम्ही आताच राहायचं असेल तर प्रामाणिक राहावा, नसेल तर आताच जावा.
हां, बास बास आहे माझे, मला नसलं तर चालेल, पण ते किती असतील माझे आहे तेवढे असू द्यात, तेवढ्यावर मी भक्कम करेन, पण तुम्ही दगाफटका करू नका.
म्हणजे आम्हाला मीडियाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा तिथं त्या कार्यक्रमाचं विश्लेषण करत असतोय, जेवढा आमच्या आकलन शक्ती आहे त्यानुसार, तर त्यावेळी आम्हाला असं दिसून आलं की तुम्हाला थोडंसं अजून सुद्धा वाटतं की काय बाबा याच्यातले काय कार्यकर्ते असतात ते तशा पद्धतीने वागू शकतात.
हां, काय आताच राजकारणच तसं आहे. आता तुम्हाला माहितीच आहे आता ही परिस्थिती कशी आहे. एक पक्षाचं दोन पक्ष, दोन पक्षाचं तीन पक्ष होतील, तीनचे चार होईल, असं गटबाजी होतात, पळवापळी चालू आहे. त्यांची सत्ता ज्यांची आहे त्यांना एवढी सगळी माणसं घेऊन सुद्धा त्यांना त्यांचा अजून आत्मविश्वास नाही म्हणून ते घडतंय. त्यामुळे काय शेवटी प्रत्येकजणच काय लालोशी आणि प्रमोदला भाळते असं नाही, पण ह्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये आत्ताचं राजकारण हे बघितलं तर आज माणूस कुठं आहे आणि संध्याकाळी कुठं आहे तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे तिने ते सूचना म्हणून तिने त्या तसं घडू नये, ऐन टायमाला दगाफटका झाला तर आपलं त्या वार्डाचं तिथं नुकसान होऊ नये, आपल्या पक्षाचं नुकसान होऊ नये म्हणून तिने ती सूचना म्हणून ती केली. तसं काय त्यांचं हे नाही.
बरं, तर भविष्यात आता आपला हा वार्ड तुमचा एक पहिला लिमिटेड होता, आता मला वाटतं तुमच्या याच्यामध्ये 4 प्रभाग होतील आणि काही एक उपनगरामधला प्रभाग आहे तो 5 ह्याचा असणार आहे असं म्हणतात.
हां, होय.
तसा प्रकार कुठं होऊ शकतो असं तुमचं काय कॅल्क्युलेशन आहे? 5 ह्याचा प्रभागाचा एक विभाग होऊ शकतो असं कॅल्क्युलेशन कुठं लावलं जातं? ते तुमच्या भागात येऊ शकतं का इकडे येऊ शकतं, असं तुमचं जनरली काय मत आहे?
काय आता माझं तरी मत आहे की त्यांचं टार्गेट आहे की बाबा चांगली चांगली माणसं आहेत, त्यांचे वार्ड कशी विभागणा करता येईल ते बघायचं. आणि त्या दृष्टीनं मला आपल्या भागात टार्गेट होईल असं वाटते,
म्हणजे तुमच्या भागात 5 वार्ड होतील,
5 वार्ड होतील असं वाटतंय, म्हणजे शंका आहे. मी अजून कुठला वार्ड कसा होणार, काय चाललंय काय नाही, कसल्याची चौकशी केलेली नाही. काय होईल ते होईल. लोकांनी निवडून दिलं चांगलं काम करायचं, नाही दिलं तरीसुद्धा लोकांची आपण सेवा करत राहायचं, ही माझी भावना आहे आणि ते करत राहणार.
सेवा करतो. मग ते मायक्रो प्लॅनिंग आता पहिल्यांदा एका वार्डमधून निवडून येणं आणि आता 5 वार्डमधून निवडून येणं, ते लोकांशी कनेक्टिव्हिटी वाढवणं वगैरे, ते मायक्रो प्लॅनिंग कशा स्वरूपात चालू आहे किंवा लोकांशी कनेक्टिव्हिटी कसं तुम्ही करताय, काय प्लॅनिंग असणार आहे?
हां हां. नाही, आम्ही काम करत असताना मी जरी माझ्या वार्डातनं जरी निवडून आलो तरी कुठल्याही वार्डातला माणूस आला, कुठल्याही पक्षाचा आला, एखादा विरोधक जरी आला तरी आपण ह्यो त्या पक्षाकडे होता, ह्यो माझ्याकडे नव्हता असलं कधी काय करत नाही. आपण ज्या आपण ज्या भावनेतनं लोकांनी आपल्याला निवडून दिले, वार्डासाठीच नाही तर येईल त्या माणसाचं आपण काम करणं, परमेश्वरनं आपल्याला तिथं पोचवलं, आपल्याला काम करायची संधी दिली आपल्या लोकांनी, त्याचा उपयोग जास्तीत जास्त वार्डात असू दे किंवा बाहेरच्या वार्डात असू दे, त्या माणसाला कुठलाही माणूस असो, येणाऱ्या माणसाला, दारात येणाऱ्या माणसाला रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही, ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या माणसाचं काम जास्तीत जास्त ते काम होण्याचा आणि त्याचं काम कसं होईल हे प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आहे. त्या पद्धतीने आपण ते करतो आणि करत राहील.
आपला मुलाखतीतला शेवटचा आणि असा प्रश्न आहे तो फार तुमच्या जवळचा प्रश्न आहे. आता Kolhapur चं राजकारण इतक्या क्रिटिक म्हणजे अवघड परिस्थितीत येऊन बसले की madhukar रामाने साहेबांना सुद्धा म्हणजे आता तुम्ही काँग्रेसमध्ये एक गट्टा काम जे करत होता, तुमच्या अतिशय बऱ्याच लोकांशी मित्रत्वाचे संबंध होते, पण भविष्यात ते आता तुमच्या विरोधात सुद्धा उभा राहणार आहे किंवा राजकीय लेवलला तुम्हाला त्यांच्या विरोधात काम करावं लागणार आहे. ही तुमच्यासाठी बाब अशी दुर्दैवाची वाटते की नाही, त्याविषयी आमच्या दर्शकांना थोडंसं सांगावं.
नाही, तसा प्रसंग आला तर ते मनामध्ये जरी खंत असली तरी ते एकदा काम चालू, पक्षाचं एखादं काम जबाबदारी घेतली एकनिष्ठता म्हणून, तर त्या पद्धतीने ते काम करावं लागणार. मला जसा प्रश्न पडतो तसा त्या समोरच्या माणसालाही पडतोय ना प्रश्न, ती सुद्धा त्याला सुद्धा वेदना होणार, कारण एकत्र काम केलेलं असते आपण, त्याच्यामुळे काही संबंध असतात, ते काय पक्ष म्हणून करावं लागते,
म्हणजे ते पक्षाचा भाग म्हणून किंवा राजकारणाचा भाग म्हणून मनावरती दगड ठेवून काम करावं लागतं.
पक्षाचा भाग म्हणून करायलाच पाहिजे, दगड ठेवून करावं लागते. ते काय घरात आता एका एका घरात दोन दोन उमेदवार असतात, एका घरात आता शरद पवारचे एका घरात दोन उमेदवार एकाच घरातले, त्यांना करायला लागलं ना, आपण तरी काय.
आता मला आणि लास्ट म्हटलं पण अजून एक प्रश्न राहील की बाबा भविष्यात आपण उपनगरामध्ये काम केलं असं म्हणताय, उपनगरामधल्या अनेक काही समस्या आहेत, मग तुम्ही माजी नगरसेवक असताना, महापौर असताना काही कारकिर्दीत काम केलं आहे आणि आता असं वाटतं की मनाला की अजून एक असं एक काम राहिलेलं आहे की ते मला जर भविष्यात संधी मिळाली तर ते मी ते पूर्ण करण्याचं पहिलं प्राधान्य देईल, असं काय काम असेल तर आपल्या प्रभागातल्या लोकांसाठी आणि जनतेसाठी तुम्ही सांगावं.
कसं आहे, प्रभागामध्ये काम करत असताना मी आता 15-20 वर्षे गटर, रस्ते, लाईट, पाणी जेवढं काय करता येईल तेवढं मी केले. अजूनसुद्धा काय गोष्टी अजून अपुऱ्या आहेत, काम कधी संपतच नाही. आणि ही उर्वरित जी कामं आहेत, जास्तीत जास्त लोकांच्या ह्या सुधारणा, या उपनगरामध्ये कसं, शहरामध्ये कसे बाग बगीचा आहे, भाजी मंडई आहेत, लोकांची खेळण्याची सोय, अशा बऱ्याच अजून उणीवा अशा आहेत उपनगरामध्ये निधी अभावी राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
हे होते रामाने साहेब. भविष्यात त्यांच्या राजकारणातले अनेक विशेष गुण आणि बंटी साहेबांचे खंदे कार्यकर्ते, खंदे सोबती म्हणून या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. त्यांनी आपल्याशी दिलखुलास असं संवाद साधला. त्यांच्या मनात आपल्या काही पूर्वीचे मित्र असतील, ते मित्रत्वाचे संबंध राहतीलच, पण ते पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर काम करताना किंवा पक्षवाढीसाठी निष्ठेनं काम करावं लागेल, ही पण खंत बोलून दाखवली. तर यांच्याशी संवाद साधताना बरेच असे प्रश्न आपल्याला उलगडलेले आहेत आणि दर्शकांचंही आपण याबद्दल त्यांच्या मनातल्या काही शंका असतील त्याही क्लिअर होतील. आणि असंच भविष्यात आपण वेळोवेळी ज्या ज्यावेळी प्रश्न पडतील त्यावेळी आपण रामाने साहेबांच्याकडे दिलखुलासपणे येऊ आणि त्यांची मुलाखत घेऊ. धन्यवाद.
नमस्कार.